MAHARASHTRA राज्य मराठी पत्रकार संघाच्या वतीने भाऊ बहिणींच्या नात्यांचा पवित्र सण रक्षाबंधन निमित्त एक राखी सैनिकांसाठी या कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. भोकर तालुक्यातील जांभळी सीआरपीएफ ट्रेनिंग कॅम्पवर जवानांना राखी बांधण्यासाठी MAHARASHTRA राज्य मराठी पत्रकार संघाने आयोजन केले होते. शहरातील मंजुळबाई किनाळकर मुलींची शाळा, जिल्हा परिषद केंद्रीय कन्या शाळा, कैलासवासी लक्ष्मणराव घिसेवाड महाविद्यालयाने सैनिकांसाठी एक राखी एक संदेश या उपक्रमात सहभाग घेतला होता. तर मागासवर्गीय मुलींच्या वसतिगृहातील मुलींनी साडेपाचशे जवानांना राखी बांधून त्यांच्यापासून कोसो दूर असलेल्या बहिणींची जागा भरून काढली. यासाठी MAHARASHTRA राज्य मराठी पत्रकार संघाचे जिल्हा उपाध्यक्ष बालाजी नार्लेवाड, सारंग मुंदडा, तालुकाध्यक्ष विजय चिंतावार, तालुका उपाध्यक्ष राजेश चंद्रे, विठ्ठल सुर्लेकर, सचिव कमलाकर बरकमकर, रमाकांत जोशी, सुधांशू कांबळे यांनी आयोजन केले. सर्व प्रशिक्षित सैनिकांना राखी बांधल्यानंतर भारावलेल्या सैनिकांनी आपल्या भावना व्यक्त केल्या. यावेळी assistant commander Harishankar Prasad, inspector Ashok Kumar, Kuldeep Chandrakumar, Amar Singh, sub inspector Ashok Gupta, Toshandar Kumar यांची प्रमुख उपस्थिती होती. यावेळी रक्षाबंधनानंतर सैनिकांच्या वतीने सर्व बहिणी आणि पत्रकार संघटना यांना सुग्रास भोजन देण्यात आले. N T V news Marathi, Bhokar, Nanded.